माजी आमदार सोनवणे साहेबांच्या पुढाकाराने अ, या जुन्नर तालुक्यामध्ये त्यांनी एक अ, भावना जी आहे मनाशी बाळगलेली आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जुन्नरमध्ये शिवाजी महाराजांचा उंच असा, सर्वात उंच असा त्या ठिकाणी पुतळा आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी मंदिर शिवाजी महाराजांचं, त्याचं भूमिपूजन देखील या ठिकाणी झालेलं आहे. त्या जागेची पाहणी आम्ही त्या ठिकाणी केली आणि त्यांच्या या पुढाकारामध्ये आम्ही सगळे लोक जे आहोत त्याच्यामध्ये सहभागी आहोत. पहिल्यांदाच इतका मोठा पुतळा जो आहे तो शिवाजी महाराजांचा या जुन्नर तालुक्यामध्ये अ, लागेल, उभा राहील. आणि मला वाटलं आपल्या सगळ्यांना एक अभिमानाची आणि येणाऱ्या पिढीला जे आहे एक वेगळी ऊर्जा देणारं हे स्मारक जे आहे ते या ठिकाणी असेल आणि त्याच्यामध्ये सगळे लोक जे आहोत अ, त्याच्यामध्ये आम्ही सहभागी आहोत. माननीय मुख्यमंत्री महोदय देखील याच्यामध्ये जे आहेत ते जेवढा त्याच्यामध्ये सहकार्य लागेल ते सहकार्य जे आहे ते त्या ठिकाणी करणार आहेत. आणि मी लोकांनाही आवाहन करतो की आपणही याच्यामध्ये जे आहे हे आपल्या आराध्य दैवताचं एवढा मोठा पुतळा जो आहे तो त्या ठिकाणी उभा राहतो, तर त्याच्यामध्ये जेवढ्या लोकांनी सहभाग आपापला देता येईल तेवढ्या लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग.